पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज टीव्ही सर यांनी पुणे शहरातील नागरिकांना केलेल्या त्यांच्या स्वतःच्या आवाजातील व्हिडिओ आम्ही पुणेकरांसाठी देत आहोत. तरी पुणेकरांनी येणाऱ्या पावसामुळे संकटांना सामोरे कसे जायचे त्याबाबत सावध राहण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार, मी पृथ्वीराज, अतिरिक्त आयुक्त, पुणे महानगरपालिका. मित्रांनो, 2-3 दिवसापासून आपल्याला माहिती आहे की पुणे जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पाऊस होत आहे. आपले जे डॅम्स आहे ते बऱ्यापैकी फुल झालेले आहे आणि त्याच्यामध्ये नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर विसर्ग होत आहे. याला कंट्रोल करण्यासाठी पुणे महानगरपालिकाच्या 24/7 working disaster control room कार्यरत आहे. आमची जे सगळे टीम्स आहे ते फील्डमध्ये कार्यरत आहे. सगळे वॉर्ड ऑफिसर्स, फायर ब्रिगेड, सगळे डिपार्टमेंट्स फील्डमध्ये आहे. जे लो लाईंग एरियाज आहे तिथे आम्ही अलर्ट्स करत आहे, सिटीजन्सला आवाहन करत आहे की लो लाईंग एरियाजमधनं तुम्ही शिफ्ट करा. त्यांच्यासाठी तात्पुरतं आम्ही अकोमोडेशन शाळामध्ये सुद्धा आपण अरेंज केलेलं आहे. आर्मीची टीम सुद्धा आमचे कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि काही गरज पडली तर they are also ready to help us. तर सगळे डिपार्टमेंटची कॉर्डिनेट आपण केलेला आहे. सगळ्यांना हे जे आव्हान आहे की नदी काठाच्या जवळ जे लोक राहत आहे, स्पेशली लो लाईंग एरियाजमध्ये, त्यांनी सतर्कता बाळगावे आणि वेळोवेळी जे पुणे महानगरपालिका याच्या सोशल मीडिया अकाउंट, याच्या वेब पेज, याच्यावर जे सूचना आम्ही देत आहे त्याच्यावर तुम्ही रेग्युलरली चेक करत राहा आणि इन्फॉर्म राहा आणि बी सेफ. Thank you.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.